Good morning. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. आजचा रंग आहे हिरवा. आज सकाळी वातावरण खूप छान झाले होते, कारण सगळीकडंच देवीचा उत्साह चालू होता. छान छान डेकोरेशन्स होते. तर आज सकाळची सुरुवात होते मम्मीच्या राजगिऱ्याची पेजपासनं, कारण तिला होता उपवास आणि आम्हाला बनवले होते पोहे आणि कॉफी. ते खाऊन झालं, मम्मीनी लंचची तयारी सुरू केली, कारण मला आवरायची होती एक रूम. खूप दिवस झाले तिथला पसारा काही आवरत नव्हता, कारण प्रियांश आजारी होता म्हणून काही लक्षच दिले नाही. तर माझ्यासोबत प्रियांशही मला हेल्प करत होता. तोही मम्मा मी झाडू लावतो, पोचा करतो, असं छोटे छोटे कामं त्यांनी पण केले. त्यानंतर म्हणे की मम्मा मला चपाती बनवायची. मग त्याने चपाती बनवली, छान अशी क्यूटशी चपाती बनवली. चार वाजता टी व्ही बघत बघत तो एन्जॉय करत होता. त्यानंतर आम्ही चहा आणि बिस्किट खाल्ले. आजीसोबत मस्ती तर खूप चालती. जेव्हापासून आजी आले मस्तीच मस्ती सुरू आहे. रात्री खाली आलो, गरबा खेळलो. आम्हाला पण थोडाफार जमतो. आम्ही पण दोघंजणं गरबा खेळत होतो. आज दांडिया होता, सो फुल एन्जॉय केला. तर कसा वाटला माझा आजचा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.